अरे तिचा नवरा मारला गेलाय. अरे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये ह्यासाठी बसता का? तुम्ही नेत्याच्या जीवावर काम करता का? अरे राजकारण झाला चुलीत. हो दादा, आम्हाला जरा माझी मसनरी परत गरज झालं तर खिसा तुटते द्या. थांबा जरा, येता मुद्दा सगळं परत फेक करायचे आहे. येताना बारा बैलाचा चेवरा नांगर घेऊन आलोय, वेळ पडली तर बैला सगळं नांगर पण घालणार. ज्या ज्या वेळेस हिंदुत्वाच्या नावावर जिवंतपणे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या हिंदूंच्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद, अरे हिंदू हिंदू म्हणून पिसाळलेल्या कुत्र्यासारख्या भुकणाऱ्या कुत्र्यानं, अरे नितेश राणे तू कुठे गेला रे? का तुझं थोबाड आता बंद आहे? का तुझी बबडी बंद झाली? अरे हे फलटण आणि इथलं पोलीस स्टेशन काय पाकिस्तान मध्ये का? इथल्या अधिकाऱ्यांना एवढी मस्ती कशी चालली? कुणाच्या जीवावर करतात? अरे खाकी वर्दी घालून तुम्ही गुंडगिरी करता का? त्या संपत सायकल रात्री एक एक दोन वाजता डॉक्टर कशाला झक मारायला तिथं पोलीस जात होती का? कशाला त्या ताईचा बाबा रात्री घेत होता? कशाला तिच्या दबाव आणला जात होता?
मला बोलाय, मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधणार आहे, कारण मला जेवढे आरोप केले त्या प्रत्येक आरोपाचं उत्तर द्यायचं.
संपदाताई मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. या प्रस्थापित अवलादीने ज्या संपदाताई मुंड्यांचा घात केला, त्यांचा मर्डर केला, त्या ताईला आपण जिवंतपणे न्याय देऊ शकलो नाही. पण ताई गेल्यानंतर न्याय देण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते असेल, असेल, पत्रकार बंधू असेल, आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतोय. मित्रांनो, मला एक अरे हे फलटण आणि इथलं पोलीस स्टेशन काय पाकिस्तान मध्ये का? इथल्या अधिकाऱ्यांना एवढी मस्ती कशी चालली? कुणाच्या जीवावर करतात? अरे खाकी वर्दी घालून तुम्ही गुंडगिरी करता का? मला तर असा प्रश्न पडलाय, तिथली प्रस्थापित अवलादी बहुजनाच्या गोरगरिबांच्या अठरा पण बारा बलूच्या त्यावरती त्यांच्या घरावर नांगर फिरवायची जबाबदारी हे या खाकीवर्दीतल्या पोलिसांवरती दिली का काय असं वाटतंय? काय परिस्थिती? मला इथल्या पत्रकारांना पहिला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ही बातमी जोरात खणकावून आणा. अक्षरशः टीव्ही बघताना टीव्या फुटल्या पाहिजे आणि असले जातीवादी बी उपसून उडायला निघालं पाहिजे. काय यांच्या बापदादाची इष्ट नाही का?
ताई तुम्ही मला पुढे गेला होता, मला एका डॉक्टरने येऊन तिथं रस्त्यात अडवून सांगितलं, दादा मी नाव पण खरी परिस्थिती सांगतो. त्या संपत रात्री एक एक दोन वाजता डॉक्टर कशाला झक मारायला तिथं पोलीस जात होती का? कशाला त्या ताईचा रुबाब रात्री घेत होता? कशाला तिच्यावर दबाव आणला जात होता? दिवसा नव्हता का? दिवसा काम करता आलं नाही का? अरे एका मुली घरी तुम्ही मुलीकडे तुम्ही रात्री कशासाठी गेला? तुमच्यावर कुणा गृहमंत्री साहेब, ओ देवेंद्र फडणवीस साहेब, देवा बाहो, अहो भर चौकात भर दिवसा तुम्ही ज्या खात्याचे गृहमंत्री आहात त्या खात्यात अंगावर खाकीवर आणि खाकीवरती घालून बसलेल्या गुंडांचा बंदोबस्त करा पहिला. हो, काय लावला खेळ तुम्ही? महाराष्ट्राचा सत्यानाश केला, महाराष्ट्राचा चिक्कल केला, चिक्कल. खरं तर आता मी ज्या वेळेस सोलापूरला निघालो त्यावेळेस अनेक जण इथल्या लोकांचे फोन आले, अहो नेमकं इथलं राजकारण कुठल्या दिशेला गेलंय? अहो विरोधकांचा जर काटा काढायचा झाला तर पोलीस अधिकारी दिली जाते आणि पोलिसांमार्फत मर्डर केले जातात. पेक्षा वाईट. मग इकडे आमची ताई एक आली होती, लहान मुलगा घेऊन ती, अरे ती तोंडाने सांग, अरे तिचा नवरा मारला गेलाय. अरे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये ह्यासाठी बघता का? तुम्ही नेत्याच्या जीवावर काम करता का? अरे राजकारण झाला चुलीत. अरे सामान्यातला सामान्य माणूस पोलीस स्टेशनला, तहसील ऑफिसला, एस पी कडे ज्या वेळेस जातो, ओ दादा थांबा ना जरा, माझी मसलेली परत गरज झाली तर फिजा तुटते त्या, थांबा जरा. येता मुदला सगळं परत फेक करायचे आहे. येताना बारा बैलाचा चेवरा नांगर घेऊन आलो, वेळ पडली तर बैला सगळं नांगर पण घालणार. मला इथल्या फलटण मधल्या ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय अत्याचार झालाय, ज्या ज्या व्यक्तीवर हल्ला झाले, व्यक्ती मेले त्या सर्व कुटुंबांना वेळ पडली तर महाराष्ट्रातली अख्खी शिवसेना फलटणमध्ये उभा करू. काय परिस्थिती आहे या ताईचा मी काल परवा व्हिडिओ बघितला. आज तीन वर्ष चार वर्ष झालं घराच्या बाहेर आहे. अरे काय फिकरला तुझ्या झालं रे, तू एकदम झालास का? माझी इथल्या आयजींना चॅनेलवाले कृपया ही बातमी दावावं. काय माहितीये का, ही जर बातमी नाही झाली तर खाकी वर्दीतलं गुंड गावागावात तयार होतील. इथल्या आयजीला डीजीला माझी विनंती आहे, इथल्या आयजीला आणि डीजी साहेबांना माझी विनंती आहे, अहो सामान्य माणूस रस्त्यावर उतरला न्याय मिळवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी. अहो तुम्ही काय झोपी गेलात का? सगळ्या चॅनलवरती बातम्याच बातम्या चालू आहेत. अहो उठल्यापासून झोपेपर्यंत सुषमा अंधारे, सुषमा अंधारे, फलटण फलटण, निंबाळकर निंबाळकर आणि फलटण पोलीस स्टेशन दिसतंय. का तुम्ही संबंधितावर कारवाई केली नाही? सुपारीखोर पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्याने ज्याने इथल्या फलटण तालुक्यातल्या गोरगरीब अन्याय अत्याचार केलाय, ज्यांची ज्यांची घरं दरवाजा कंचाळले ते त्या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी करा. मग संपदाच्या भावाने खूप चांगली मागणी केली, पण माझी थेट या महाराष्ट्राच्या मुख्य न्यायाधीशाकडे मागणी आहे, पत्रकार बंधूंच्या मार्फत थेट माझी या महाराष्ट्राच्या मुख्य न्यायाधीशांकडे मागणी आहे. न्यायमूर्ती साहेब, तुमच्या पुढे आम्ही हात जोडून लोटांगण घालून विनंती करतो, रोज तुम्ही टीव्ही बघत असताना तुम्ही या भाजपवाल्यांनी सत्तेचा कसा गैरवापर केलाय, महाराष्ट्राच्या राजकारणात कसा चिखल केलाय, ही गोष्ट लक्षात घेता आपण ही प्रकरण डायरेक्ट तुमच्या नेतृत्वाखाली हँडल करावं. तुम्ही आज कारवाई करण्यासाठी तुमच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमा. आता आम्हाला पोलीस यंत्रणेवर विश्वास राहिलेला नाही म्हणजे नाही. खरं तर मला खूप काही बोलायचं आहे. ह्याच्यावर जर या इथल्या शासनाला मान नाही पडला तर पुढच्या वेळेस आपण जाळ आणि धुरळा संकटच काढू. पण जाता जाता एवढा सांगून, सुषमा अंधारे एकटी बिलकुल नाही आहे. निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेब, तुम्ही ज्या हवेमध्ये फुगाजी सोडलाय ती ही बहुजनाची लेकरं तुमचा फुगा कधी चिलबला करून टाकतील माहित देखील नाही. तुम्ही कृपया करून या बहुजन अवलादीच्या नादाला लागायचं नाही. आणि जाता जाता परत एकदा सांगतोय, जेवढ्या जेवढ्या लोकांच्या ज्या ज्या लोकांनी त्या आमच्या संबंध अजून एक सांगत आहे, मला त्या पक्षासारखी टिवटिव करणारी ज्या ज्या वेळेस हिंदुत्वाच्या नावावर जिवंतपणे महाराष्ट्रात आणि देशातल्या हिंदूंच्या टाळूवरच लोणी खाणारी अवलाद, अरे हिंदू हिंदू म्हणून पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भुकणाऱ्या कुत्र्यानं, अरे नितेश राणे तू कुठे गेला रे? का तुझं थोबाड आता बंद आहे? का तुझी बबडी बंद झाली? तिथं आमच्या चित्राताई वाघ नाही तेव्हा तुम्ही किती टिव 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 पोपटासारखं बोलता, का आता रस्त्यावर उतरलाय? या ठिकाणी मला पंकजाताईलाही विचारायचं आहे, पंकजाताई तुम्ही भाजपच्या म्हणून गप्प बसलात का? तुम्ही उतरा रस्त्यावर, तुम्ही संपदा मुंडेसाठी रस्त्यावर उतरा, आता महाराष्ट्र तुमच्या सोबत होणार आहे. माझे दोन शब्द संपवले, यानंतर पुढे लोक.
यानंतर आमचे सहकारी मित्र ज्यांनी महाराष्ट्रात
सातारा फलटणमधील महिला डॉक्टराच्या आत्महत्येप्रकरणी शिवसैनिक व नागरिकांनी आज थेट फलटण पोलीस ठाण्यासमोर सहा तास ठिय्या आंदोलन केलंय. हे पोलीस ठाणे छळछावणी झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. या प्रकरणात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अंशुमन धुमाळ, पोलीस उपअधीक्षक राहुल धस आणि यांच्यासह सहा जणांची नावे रेकॉर्डवर घेऊन त्यांना चौकशीच्या कक्षेत आणण्याची आणि त्या महिला डॉक्टरचे चारित्र्य हनन करण्यावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आता फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी सुषमा अंधारे आज फलटणमध्ये धडकल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी, शिवसैनिक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थितही होते. यावेळी सुषमा अंधारे यांनी आक्रमक पवित्रा घेत पोलीस ठाण्याबाहेरच ठिय्या मांडला. तब्बल सहा तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनावेळी आंदोलकांनी पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे, मस्तवाल सरकारचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणांनी आसमंत दणाणून सोडलं. यावेळी मागण्यांचे निवेदन पोलीस प्रशासनाला देण्यात आलं. या आंदोलनात शिवसेना उपनेते शरद कोळी, उपनेत्या छायाताई शिंदे, महिला आघाडीच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख युगंधरा साळेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय भोसले, यशवंत गाडगे, हर्षद कदम, उपजिल्हा प्रमुख विश्वनाथ धानवडे यांच्यासह असंख्य शिवसैनिक व नागरिक सहभागी झाले होते. यावेळी सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री जयकुमार गोरे तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचाही खरपूस शब्दात समाचार घेतला होता. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.